तुमचं पूर्ण नाव सांगा नितीन नारायणराव पहा आत्ता वडाळा महादेव तालुका श्रीरामपूर जिल्हा अहमदनगर ठीक आहे हा जो प्लॉट आहे आल्याचा हा आल्याचा प्लॉट आता किती दिवसाचा आहे हा तीन महिने आणि सहा दिवस असं ना हो बरं केरांची टेक्नॉलॉजी वापरली आहे हो वापरले हो। म्हणजे नेमकं काय केलं आहे आळवली के किती आणि फवारणी किती घेतले हो आता आपण काय केलं आहे साहेब याला आतापर्यंत दोन वेळा फक्त रॅपिड ऑन आणि स्टिक ऑन आणि त्यानंतर ओरिंटॉन याची आळवणी केली फक्त ठीक पवारने वगैरे अद्याप काही केली नाही कुठे हो। केल्यामुळं तुम्हाला बदल कसा कसा वाटतो नाही बदल असा वाटतं साहेब आमच्या भागात यावर्षी इतका पाऊस आहे प्रचंड आणि आता ज्या प्लॉटमध्ये उभे आहे आपण इथं आठ दिवसापूर्वी चिखला होता पूर्ण पाणी होतं प्लॉटमध्ये आणि जा चालता येत नव्हतं अशा परिस्थितीमध्ये आम्हाला असं वाटत होतं हा प्लॉट काय टिकल की नाही किंवा याला आता पाणी तर द्यायचा विशेष नव्हता कारण पाऊसच एवढा चालू आहे आमच्या भागात होता पाऊस भरपूर आहे पाणी दिले नाही आता थोडस वाटतंय जर चुकेल परंतु खूप पाऊस होता एवढं पर... पाऊस असताना सुद्धा आता तुम्हाला पिकामध्ये पाहिलं काय वाटतं भाऊ नाही नाही म्हणजे आता आमच्या बाकी बाकीचे जे प्लॉट आहेत तिथं ते असे बऱ्यापैकी पिवळे पडलेले आहेत बऱ्यापैकी त्यांचं नुकसान पण आणि आपला प्लॉट बेसिकली थोडस आपण रिस्क घेतली या वर्षी हा चुनखडीचा प्लॉट आहे आपला खाली जर पाहिलं आपण इकडे इकडे जर पाहिलं चुनखडी टोटल हे पा सगळी चुनखडी पहा खाली पण एवढी चुनखड असताना फोटो बघा कसं आहे हो। फुटवाडी होती आणि बरेच विशेष म्हणजे सर आता हा किती एकराचा प्लॉट आहे एक एकर आणि तीन गुटी टोटल एक एकरामध्ये चुनखडे असं नाही की आपण जिथे चुनखडे दोन तीन गल्ली तिकडचे त्याला नाही म्हणजे जवळपास एक एकर मध्ये चुनखडी आणि चुनखड असलेल्या चुन प्लॉट मध्ये तुम्हाला पण अनुभव प्लॉट लावायचीच मित्रांची आमची कोणी तयार नव्हती लावू नका बा चुनखडी मध्ये आल्याला प्रॉब्लेम येईल आणि म्हटलं तर कसं काय पण हाच एक प्लॉट त्यातले तर असा होता की पाऊस जर पडला निसरा निसरा होता म्हणून आम्ही हा प्लॉट निवडला आणि डॉक्टर यादव साहेबांशी आमचं झालं होतं बोलणं अगोदरच म्हणजे दोन वर्षापासून आमचं बोलणं उतर होत तर ते म्हटले ते आपलं वापरावं हे प्रोडक्ट तुम्ही केरनचं तर आम्ही म्हटलं ठीक आहे आपण वापरू आणि मग ते आपण स्वतः वापरलं तर आम्हाला ते रिझल्ट खूप चांगले आले कॅरन बेस्ट तुम्ही समाधानी आहेत हो आम्ही समाधानी आहे ओके ओके छान धन्यवाद सन्यवाद थँक्यू थोडंसं केरनसाठी वेळ दिला बघा कंपनीच्या वतीनं आपलं स्वतःच्या धन्यवाद सर धन्यवाद